गिडेगाव केसरी मैदानातला गट क्रमांक पंचवीस आणि गट क्रमांक पंचवीस सुटला आणि लढत चालू झाली. सुंदर गाड्या पलतात, गाड्याकडं लक्ष द्या. यामध्ये सुंदर गाडी पलते जाकीरबाई पठाण, शाकीरभाई पठाण यांचा घरचा साज राजा आणि सम्राट. भावांनो, बऱ्याच दिवसानंतर हा साज आपल्याला पलताना दिसाला आणि भावांनो, शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांच्या राजाची बरेच दिवस झाले हार होत होते. तर भावांनो, ते हार होण्यामागचं कारण म्हणजे गाडी फॉल होत होती. परंतु आज गिडेगाव केसरी मैदानामध्ये आपल्याला हा जोड गट क्रमांक पंचवीसमध्ये पलताना दिसाला. भावांनो, बऱ्याच दिवसानंतर हा जोड आपल्याला पलताना दिसाला आणि काही तुफानी स्पीडमध्ये आणि सुट्टा गटपास केलेला आहे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक चारवरून. भावांनो, बऱ्याच दिवसानंतर हा जोड आपला पळाला आणि गटपास केलेला आहे. तर नक्कीच या जोडीबद्दल तुम्हाला काय वाटतोय कमेंटच्या माध्यमातून आपल्याला कळवायला विसरू नका. आणि भावांनो, या जोडीचा स्पीड बघूनच वाटतोय की नक्कीच आज झाकीरभाई पठाण, शाकीरभाई पठाण यांचा राजा आणि सम्राट एक नंबरच करेल. कारण भावांनो, आज तुफानी स्पीड लागला, स गाडी सरळ आली, कुठेहीच गाडी फॉल नाही, कुठेहीच लॉबीटच नाही. तर नक्कीच अहिल्यानगरमध्ये आपल्याला ही गाडी पळताना दिसाली आणि गट पास झालेली आहे. धन्यवाद भावांनो.